नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. आजच्या व्हिडिओमध्ये अशा एखाद्या व्यक्तीनं सद्भावपूर्वक त्या व्यक्तीची संमती न घेता जर कृती केली आणि ती त्याच्या फायद्याची जर असेल आणि संमती घेतली नसेल तर तो अपराध ठरत नाही. मित्रांनो, उदाहरणादाखल आपण पाहूया, म्हणजे आपल्याला ही गोष्ट समजून येईल. समजा एखादी व्यक्ती घोड्यावरून फास्ट घोडा पळवत आहे आणि त्या घोड्यावरून पडली आणि डोक्याला जबर मार बसला आणि बेशुद्ध पडली. अशा वेळी तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट केले. त्यावेळी डॉक्टर हा त्याची किंवा समजा त्याच्याबरोबर असतील त्याचे पालक किंवा त्याचे संबंधित नातेवाईक असतील तर त्यांची सही घेऊ शकतात. परंतु जर त्यांचे संबंधित कोण नसेल तरीसुद्धा डॉक्टर ही स्वतः सद्भावपूर्वक त्याचे ऑपरेशन वगैरे वेळेवर करतात. त्यावेळी त्या व्यक्तीची संमती घेण्याची गरज नाही किंवा ती व्यक्ती बेशुद्ध असल्यामुळे संमती देण्याच्या परिस्थितीमध्ये नसते. अशावेळी डॉक्टरने केलेली कृती ही सद्भावपूर्वक केली अशी धरली जाते. समजा त्यामध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू जरी झाला तरी त्या मृत्यूला डॉक्टरना जबाबदार धरता येणार नाही. हा अशा गोष्टीमध्ये अपराध मानला जात नाही. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशीच कायदेशीर थोडक्यात थोडक्यात माहिती आपण एकमेकांमध्ये समजून घेऊया. धन्यवाद मित्रांनो.